नमस्कार, मी BASWANT PATIL SHELGAONKAR BPS मराठीच्या विशेष भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बांधवांनो, 2024ची निवडणूक आलेली आहे. या निवडणुकीमध्ये आपल्याला, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला आपल्या देशाचा पंतप्रधान निवडायचा आहे. हा पंतप्रधान देशाचा आहे, देशाच्या विकासासाठी आहे, देशाच्या प्रगतीसाठी आहे, या देशातील जनतेच्या सुरक्षेसाठी आहे. आपल्याला या 2024च्या लोकसभेला मतदान करायचं आहे. मतदान कशासाठी करायचं आहे? तर मतदान आपल्या देशासाठी करायचं आहे, मतदान आपल्या विकासासाठी करायचं आहे, मतदान आपल्या भविष्यासाठी करायचं आहे. जर आपण मतदान केलोत तरच खऱ्या अर्थानं आपल्या लोकशाहीला आपण ताकद दिलोत हे आपण समजायला पाहिजे. कारण आपल्या देशामध्ये लोकशाही आहे. आपल्या देशातील प्रत्येक नागरिकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचा अधिकार दिलेला आहे. संविधानाचा जे सगळ्यात महत्त्वाचा जर घटक काय असेल तर आपल्या देशामध्ये मतदान आहे. कारण प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक नागरिकाच्या हातामध्ये एक शस्त्र आहे, तो शस्त्रमध्ये आपल्या मताचा शस्त्र आहे. आपण आपल्या मतानं आपला देश घडवू शकतो, आपण आपल्या मतानं आपलं भविष्य घडवू शकतो, आपण आपल्या मतानं येणारं जो काही येणारे वर्ष आहेत त्या वर्षामध्ये आपण आपल्या देशामध्ये, आपल्या देशातील नागरिकांसाठी, आपल्या देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी हे आपलं एक अस्त्र असं आहे की ते उद्याचं जो भविष्य आहे, उद्याचा जो देश आहे तो देशला सुजलाम सुफलाम करू शकतो. म्हणून बांधवांनो, 2024ची ही लोकसभा निवडणूक आहे. या लोकसभा निवडणुकीमध्ये आपण कोणी पण मतदानापासून वंचित राहू नये, मतदानापासून लांब जाऊ नये. हा मतदान आपला अधिकार आहे हे आपल्या मनाला आपण बिंबवलं पाहिजे. आपण आपला मतदान केंद्रावर जाऊन मतदान करायला पाहिजे. कारण हा मतदान जो आहे, या मतदानाचा अधिकार जो आपल्याला देण्यात आलेला आहे त्या अधिकाराचा आपण जर उपयोग नाही केलो तर मग आपण या देशाचे नागरिक नाहीत, आपण या देशाचे शत्रू आहोत असं समजा. कारण जर तुम्ही मतदान नाही केले तर मग तुम्ही देशाचे देशभक्त नाही, तुम्ही देशाचे शत्रू आहात. कारण मतदान कशासाठी करायचं आहे? आपल्या देशासाठी करायचं आहे, कोणत्या नेत्यासाठी नाही, कोणत्या पक्षासाठी नाही, तर आपल्या स्वतःसाठी करायचं आहे. आपलं मतदान हे आपलं देश, आपलं राष्ट्र, आपलं स्वतःचं हित हे आपल्या मतामधून आहे. म्हणून बांधवांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपला अधिकार दिलाय. त्या दिवशी सुट्टी असते, सुट्टी असते म्हणून इतरत्र कुठेही पिकनिकला जाणे किंवा कुठेतरी फिरायला जाणे किंवा त्या सुट्टीचं उपभोग इतर गोष्टीसाठी करणे हे सुद्धा तेवढं चुकीचं आहे. म्हणून यावर्षी जे मतदान होणार आहे ते मतदान 100% कसं होईल यावर आपण काम केलं पाहिजे. ते मतदान जास्तीत जास्त कसं होईल यावर आपण काम केलं पाहिजे. कारण आपल्याला आपल्या मताचा अधिकार कळाला तर खऱ्या अर्थानं आपल्या आपल्या देशाचं अभिमान आहे असं समजायला पाहिजे. म्हणून बांधवांनो, कोणी पण घरी राहू नका, कोणी पण इतरत्र कुठेही वेळ वाया जाऊ देऊ नका. त्या दिवशीचा दिवस हा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, आपल्या अधिकाराचा तो दिवस आहे. म्हणून सर्वत्र सर्वजणांनी एकत्र या, मतदानाची जनजागृती करा आणि मतदान करा आणि आपल्या देशाचं भविष्य सुरक्षित करा. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद, नमस्कार.